आता समाज आता महापालिका ग्रामपंचायती याच्या निवडणुका आलेल्या आहेत समाज संघटित झालेला आहे समाजाच्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे तर कुठेतरी लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही गेलो पाहिजे परंतु आजपर्यंत या आमच्या समाजावरती प्रतिनिधित्व मिळालेलं नाही पण ह्या वेळेला मिळेल अशी आम्ही आज अपेक्षा ठेवतो नाही तर आम्हाला विचार करावा लागेल कारण आम्हाला आजपर्यंत इथे महापौर अग्रिकोळी समाजाला अजूनपर्यंत दिलेला नाही पक्षाने एवढी बहुसंख्या असताना देखील इथे या ठाणे जिल्ह्यामध्ये स्थानिक लोकांची भूमिपुत्रांची कोळी आगरी समाजाची बहुसंख्या आहे परंतु द आम्हाला त्या विषयावरती महापौरच्या डावलला जातो मागच्या वेळेस पण आम्हाला प्रयत्न आम्ही केले परंतु झाला नाही पण या वेळेला पूर्ण इथं स्थानिक आगरी कोळी समाजाचा आमचा महापौर बसला पाहिजे हे आमची सर्वांची अपेक्षा आहे आजपर्यंत खूप अन्याय झालेला आहे आमच्यावरती म्हणून आमचा समाज दोन्ही समाज संघटित झालेले आहेत आणि आग्रहाची आमची मागणी राहील का आम्हाला मा कल्याण डोंबिवली महानगरपालिका ठाणे महापालिकेमध्ये कोळी आगरी समाजातच महापौर बसला पाहिजे